नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा? बरे राहा. माझी व्हिडिओ बघत राहा. तुम्ही मधुर आणि Madhur Jadhav Vlog YouTube channel तुमचा स्वागत करतोय. तर आजचा दिवस माझ्यासाठी खराच खूप चांगला असा. आता मी बघू शकतात मंदिरकडे इलेला असे भवानी आईच्या आशीर्वाद घेण्यासाठी आणि भवानी आईचा आशीर्वाद माझ्यासाठी सोबत असाच आणि तुमचं पण सपोर्ट असा, त्यामुळेच आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास असा. तर किती खास आता मी सांगणारच असे, तर त्याच्या आधी आपण आशीर्वाद घेऊन येऊया. तर चला. तर मंडळी, मंदिर तर लॉक असा, तर भाईनाचा आपण आशीर्वाद घेऊया. तर मंडळी, मस्तपैकी आशीर्वाद वगैरे घेतलेला असो आणि भवानी आईचा पहिला आशीर्वाद घेण्याचं कारण म्हणजे आपल्या चॅनलची सुरुवात, म्हणजे आपल्या चॅनलचं पहिलंच व्हिडिओ. जर आता नाही म्हणता एप्रिल महिन्यात का 3 वर्ष होत येतली, तर 3 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आपलो म्हणजे सर्वात पहिलो व्हिडिओ चॅनलवरचो ह्यो भवानी आईच्या मंदिरविषयीच होतो. म्हणजे मंदिरचा आपण आशीर्वाद घेतलेलो देवीचो आणि व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलला सुरुवात केलेलो. तर तो व्हिडिओ बघून असाल तर बघून घ्या. तर आणि त्याच्यानंतर आपल्या चॅनलला 2 वर्ष कंप्लीट झाली तेव्हा पण आपण इलेलो, पण तेव्हा पण लॉकच होता मंदिर आणि आता पण लॉकच आहे. काय हरकत नाही, बाहेरनं पण दर्शन घेतलं तरी देव आपल्यासाठी पोचता, असा काही विषय नाही. आणि आता पोचलेलो असाच देव. तर काय झाला तर मी तुमका सांगताय, तर तुमच्या सपोर्टने आणि आपल्या देवांच्या आशीर्वादाने आणि माझ्या मेहनतीने आपला चॅनल हाफ मॉनिटाईज झालेला, फुल पण नाही अजून, फुल होण्यासाठी खूप प्रोसेस आहे अजून. तर हाफ मॉनिटाईज झालेला आपला चॅनल, ही परमेश्वराची कृपा आणि तुमचं सपोर्ट आणि माझी मेहनत हा. तर आता आपण ह्यांना आशीर्वाद घेतलेलो असू, आता आपण जाऊया रवळनाथ मंदिरकडे. तर चला. तर मंडळी, झालेला मंदिराचा एक आपण सिनेमॅटिक व्हिडिओ पण केलो. तर आता जाऊया आपण परत चंदगडा. आणि या बघू शकतात, ह्यो असा चंदगड फाट्याकडे रस्ता गेलो आणि ह्यो चंदगड सिटी शहरात गेलो. आणि येताना पण आपण गाडी हात दाखवूनच गेलेलो. तर आता जाताना पण बघूया, कोणाक तरी हात दाखवूनच जाऊया. बस थांबतच आहे पण <laughs> बस आता नाही येत, म्हणजे या टायमाची नाही येत, तर त्यामुळे हात दाखवूनच जाऊया आपण कोणाक तरी. तर चला.
तर मंडळी, आपण पोचलेलो असू रवळनाथ मंदिरकडे. तर आपणाक रुपेशभाई भेटलो, तर त्यांनी डायरेक्ट आपणाक मंदिरकडेच सोडल्या. तर बघू शकतात, हे असा रवळनाथ मंदिर. तर आपण आतमध्ये जाऊया आणि आशीर्वाद घेऊया. चला. तर मंडळी, आपण मंदिरमधनं जाऊन इलो, आशीर्वाद घेऊन इलेलो असू. तर आपल्यासाठी म्हणजे माझ्यासाठी आशीर्वाद आणि आपल्या यूट्यूब फॅमिली म्हणजेच आपले सबस्क्रायबर त्यांच्यासाठी आपण आशीर्वाद मागा निलो की चांगला त्यांका ठेव, आपण पण चांगला ठेव आणि असंच आपण पुढे जात राहू. तर मंदिरच्या आजूबाजूक पण मंदिर आहोत, जसं की हनुमान मंदिर, गणेश मंदिर आणि त्यासाठी पण सातेरी मंदिर आणि भावेश्वरी मंदिर. तर मंडळी, यासाठी ना आपण खूप दिवसानंतर इलो. तर मंदिरच्या ना मागच्या बाजूकच बाबा गार्डन हा. तर गार्डनमध्ये पण आपण जाऊया आणि थोडं वेळ बसाया. खूप दिवसांनी नंतर इलो ना. चला जाऊया गार्डन.
तर मंडळी, आपण गार्डनमध्ये पोचलेलो असू. थोडाफार फिरलो आम्ही वरच्या साईडला. तर आता मी खालच्या साईडला रॅम्प आहे ना, त्यासाठी फिरतोय असा वॉकिंगचा रॅम्प हा. आणि तळा आता बऱ्यापैकी आटला, पाणी कमी झाला. पुढे गेले का माहिती दाखवते तुमका. आणि तळ्याच्या त्यासाठी बसायचे आहात बाकडे, तर थंय जाऊन आपण बसाया निवांतमध्ये. तर चला. तर मंडळी, यासाठी बघू शकतात बसाचे बाकडे आहेत. आणि बाबा गार्डनमधला तळा पण बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी पाणी आटला त्याचा. तर यासाठी आपण निवांतमध्ये बसाया थोडा वेळ. या बघा, आहे ना कसं दिसतं गार्डन. आणि आपलं रवळनाथ मंदिर ह्या साईडला आहे, ह्या बघा. तर मंडळी, निवांतमध्ये मी बसलेला असे आणि थंडगार वारं सुटलं आणि असे आजोबा होत ते फिरतात, त्यांका बघत बसलेला असे मी. पक्षाबिक्षांचा आवाज चाललेला आणि शांतपणे बसलेला असे आणि विचार करते मी की मी काय काय केलं आहे आणि इथं पोचलेलं असे. आपली मेहनत जे आपण पहिल्यापासून बघतात, आपले पहिल्यापासून म्हणजे 0 सबस्क्रायबर असल्यापासून जी बघतात चॅनल माझा, त्यांना माहीत असेल आपण इथपर्यंत पोचण्यासाठी किती मेहनत केलेली असतो ती. तर वर्षभर मी घरात पण होतं आहे, म्हणजे ॲक्सिडेंट झाला तेव्हा, आणि पूर्णपणे बेड रेस्टवर होतं, म्हणजे मी चला पण नव्हतं, असं झोपणार नव्हतं. आणि वर्षभर पूर्ण वर्ष 1.5 वर्ष व्हिडिओ नव्हते. त्यानंतर आपण परत चालू केलो, डेली ब्लॉग पण चालू केलो त्या टाईमला, पण जास्त घरातलाच दाखवून दाखवून ते बोर झालेलं आहे आणि बघणारी पण कमी झालेली व्ह्युअर्स. तर त्यामुळे ते बंद करूचा लागला आपणाक. आणि पाऊस होतो ना त्या टाईमला खूप, त्यामुळे ते बंद केलो आपण. आणि आत्ता आपणाक 3 महिने होतील आपण चालू केलेलो डेली ब्लॉग तुळशीच्या लग्नापासून. तर त्याका चांगलं प्रतिसाद मिळालो आणि आपण इथपर्यंत पोचलो. आपला चॅनल आता हाफ मॉनिटाईज झालेला आणि फुल मॉनिटाईज होण्यासाठी पण अजून नाही म्हणता 2-3 महिने जातील. तर बघूया आपण कधी होता आता. तर लवकरच होईल, तुमचा सपोर्ट असाच तसं चांगलं. तर ह्याक सांगत होता की आता यूट्यूब आपला चॅनल म्हणजे चॅनलचं पूर्ण रिसर्च करता की चॅनलमध्ये खंय काय चुकलेलं नाही किंवा खंय काय मी त्यांचे नियम असतात ना त्यांचा खंय उल्लंघन केलेला नाही, असं पूर्ण रिसर्च करताला आता यूट्यूब माझ्या चॅनलचं आणि मग येता मॉनिटाईज करताला. तर आपण काय चुकलेलो नाहीच, आपण चांगला जा रिअल चालला ताच दाखवलेलो असू. तर बघूया आपला काय होता. देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असाच आणि तुमचा सपोर्ट. तर थोडं वेळ बसले मी, तर अजून थोडं वेळ बसाया आणि थोड्या वेळानं जाऊया आपण घराकडे. तर आता 4 वाजले, तर चला जाऊया.
तर मंडळी, सगळ्या फिरान वगैरे आपण स्टँडवर इलेलो असू. तर मंडळी, स्टँडवर मी असंच फिरत होते, तेवढ्यात आपण प्रवीणदा भेटलेले आहेत. ते चहा पिण्यासाठी बोलवतात. तर चला, आपण जाऊया त्यांच्यासोबत चहा पिऊया. मंडळी, आपण आता चहा पिण्यासाठी इलेलो असू. गजादा, ए गजादा, काय म्हणतोस? काय म्हणतोस?
चहा बनवतोय. ये, चहा बनवायला शिकवतोय का तुला?
शिकव की. मी तुला व्हिडिओ बनवायला शिकवतो.
मग आम्हाला काय शिकवणार?
तुम्हाला दोन्ही बी.
आम्हाला काय शिकवणार?
संजू साहेब, रील स्टार, काय म्हणताय?
आता काम संपवलो. आता दुसरी जागेला साफसफाई करायला चाललोय.
चहा वगैरे मस्तपैकी पिलो आम्ही आणि आता गजादासोबत आपण जातो सुपर बाजारमध्ये. तर आज मी तुमका दाखवते चंदगडमध्ये सुपर बाजार. चला. मंडळी, आपण पोचलेलो असो सुपर बाजारमध्ये चंदगडमधल्या. बघू शकतात. बघा, हे सगळा सामान गावता तुमका जा व्हयाचा. बघू शकता, हे असत कडधान्य वगैरे. तर एक दिवस आपण याचा नक्की व्हिडिओ करूया. तर व्हिडिओ असलो पाहिजे असलो तर कमेंट करा.
वरती बघून ये जा.
एक दिवस येऊया नक्की, आता नको, आता गडबडीत आहे. तू काय घेऊन चाललेस ते सांग पहिला.
मी खाऊ घातलं.
खाय ना. हे बघा, गजादा फक्त बॉक्स घेण्यासाठी.
आम्ही आलेलो फक्त हा बॉक्स घ्यायला सुपर बाजारमध्ये.
तर मंडळी, खूप वेळ झालो आपण बसलो स्टँडवर, तर आता जाऊया घराकडे. तर आजचा व्हिडिओ आता संपवूया. तर आजचे व्हिडिओ तुम्ही बघितला असताल, आपला आज channel half monetise झाला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. तुमचं सपोर्ट असल्यामुळेच आपण हाफ मॉनिटाईजपर्यंत पोचलो. लवकरच तुमच्या सपोर्टमुळे आपण फुल मॉनिटाईज पण होऊ शकतो. तर तुमचं सपोर्ट असं असांदे. तर आपण ह्या खुशीमध्ये देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण भवानी आईच्या मंदिरकडे आणि रवळनाथ देवाच्या मंदिरकडे गेलो आणि आशीर्वाद घेतलो. तर चला, आजचा व्हिडिओ आता संपवूया. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटा उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.